आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. Gurukrupa multi speciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विटा येथे रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विटा येथे रन फॉर फार्मर या आयोजित केलेल्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेला प्रचंड स्वरूपात प्रतिसाद मिळत आहे. तब्बल दीड हजाराहून अधिक स्पर्धकांची नोंदणी झाली आहे. त्यामध्ये जवळपास तीनशे अठ्ठ्याहत्तर महिला व एक हजार एकशे त्रेपन्न पुरुष असून विटा शहरात प्रथमच अशी स्पर्धा होत आहे. त्याची तयारी पूर्ण झाली आहे. या स्पर्धेत चार गटात एकूण वीस बक्षिसे देण्यात येणार आहेत. ही स्पर्धा पाच किलोमीटर व दहा किलोमीटर होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी दिली आहे. रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेपाच वाजता सौ शोभा काकी बाबर बी सी ए महाविद्यालय गार्डी विटाच्या प्रांगणात या विटा मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांचे मोफत रजिस्ट्रेशन करण्यात आले. रजिस्ट्रेशन करण्यात आलेल्या प्रत्येक स्पर्धकाला टी शर्ट व मेडल मोफत देण्यात येणार आहे. या ठिकाणी झुंबा डान्सचे आयोजन करण्यात आले. चार ठिकाणी हायड्रेशन पॉईंट व रूट सपोर्टची सुविधा तसेच मेडिकल सुविधा आणि फिजिशियन ठेवण्यात आलेली आहे. विटा शहरात प्रथमच अशा पद्धतीची भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
सुहास भैया बाबर यांच्या संकल्पनेतून माननीय आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंचतर्फे विटा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा पूर्णपणे रजिस्ट्रेशन फ्री असून यात कोणतेही चार्जेस आपण दिलेले नाही. तसेच ही दोन गटामध्ये विभागले, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर. याच्यामध्ये आपणाला अ, झुंबा डान्स आहे, मोफत टी शर्ट आहे, मे- मेडल आहे, नाश्त्याची सोय आहे, मेडिकल सुविधा आहे, तर तसेच यात फिजिशियन सुविधासुद्धा आहे. तर तरी सर्वांनी आपण यात सहभागी होऊन विटा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करावी. हिट राहा, फिट राहा, तसेच रन फॉर फार्मर.
आमदार अनिल भाऊ बाबर यांनी आजवर शेतकऱ्यांच्यासाठी फार मोठे कार्य केले. टेंभू योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ रन फॉर फार्मर असे या मॅरेथॉनला नाव देण्यात आले. तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सौ शोभाकाकी बाबर बी सी ए महाविद्यालय गार्डी विटा या ठिकाणी किट वाटप करण्यात येणार आहे. याची सर्व सहभागी स्पर्धकांनी नोंद घ्यावी. ही स्पर्धा शोभाकाकी बाबर महाविद्यालयापासून सुरुवात होईल ते विटा शहरातील प्रमुख रस्त्यावरून स्पर्धेचा मार्ग असणार आहे, असेही बाबर यांनी सांगितले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.